हिंगोली लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाकडून पराभूत झाल्यानंतर बाबुराव कदम कोहळीकर यांनी आता हातगाव हिमायतनगर विधानसभा सुरू केली आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारने महिलांच्या सन्मानाकरिता महत्वपूर्ण अशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली आहे या योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना झालेला आहे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान अंतर्गत लाभार्थींच्या घरी जाऊन कुटुंबाशी संवाद साधण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या कार्यकर्ते यांना दिले आहेत त्याच अनुषंगाने नांदेडच्या हिमायतनगर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहींचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये डॉ हा सोहळा पार पडला या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूराव कदम कोळीकर यांनी केले होते या कार्यक्रमाला महायुतीतील सर्वच घटक पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणी योजना सुरू करून एक बहिणींचा आणि महिलांचा सन्मान केला त्याच धर्तीवर आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांनी सुद्धा कालपासून दोन दिवस आमच्या हातगाव आणि हिमायतनगर विधानसभेमध्ये स्वतः हजर आहेत आणि आम्हीसुद्धा लाडक्या बहिणींचा एक सन्मान सोहळा म्हणून कार्यक्रम प्रत्येक जिल्हा परिषद मतदार संघ न्याय आयोजित करत आहोत आता आजचा हा दुसरा कार्यक्रम होत आणखी आम्हाला तामसा असो हातगाव असो निवघा असो प्रत्येक ठिकाणी असे कार्यक्रम आयोजित करणार आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांनी जसा जसं लाडक्या बहिणीचा सन्मान केला त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा सन्मान सोहळा घेऊन आम्ही लाडक्या बहिणीचा सन्मान करणार आहोत विधानसभेची तर विधानसभेची पहिले तयारी सुरू केली होती परंतु अचानक ते तुमच्या टीव्ही वरच्या जाहिरातीसारखी मला लोकसभा अचानक मिळाली आणि जाहिरात संपून परत विधानसभेची तयारी सुरू आहे लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे नांदेड